नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर स्वागत करतोय तुमचं Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच एक अपडेट आपल्या हाती आलेली एक बातमी आहे. कशा संदर्भातली आहे तर पटसंख्या आणि असणाऱ्या शाळांच्या संख्येसंदर्भात महाराष्ट्र राज्य शिक्षण विभाग यामार्फत एक नुकतंच एक परिपत्रक जाहीर केलं गेलं होतं की जे होतं पाच पर्यंतच्या किंवा पाच पेक्षा कमी संख्या असणाऱ्या ज्या काही शाळा आहेत त्या बंद करण्याचा निर्णय केला घेतला होता. आणि त्यातूनच आपल्याला जे काही पडसाद उमटले आणि नंतर ज्या काही प्रतिक्रिया आलेल्या आहेत त्या सर्व डिटेल गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण पहा, नक्की तुमच्या दृष्टिकोनातून इम्पॉर्टंट अशी माहिती आहे, लाईक करायला विसरायचं नाही. तत्पूर्वी तुम्ही जर शिक्षक पात्रता परीक्षा जी नुकतीच नोव्हेंबर महिन्यामध्ये होऊ घातलेली आहे त्याची परिपूर्ण तयारी करत असाल आणि त्यासाठी एक बॅच शोधत असाल तर इन्फिनिटी अकॅडमीने तुम्हाला अत्यंत माफक दरामध्ये बॅच उपलब्ध करून दिलेली आहे. नाव आहे गुरुवर्य वन पॉईंट झिरो बॅच. एकाच बॅच थ्रू आपण पेपर एक आणि पेपर दोन याची परिपूर्ण अशी तयारी करून घेऊ. विशेषतः सांगायची बाब म्हणजे टीईटी पात्र असणारे शिक्षकवृंद तुम्हाला अध्यापन करतील, त्यांचा अनेक वर्षाचा अनुभव आणि अनेक शिक्षक वर्गांपर्यंत पोहोचवण्याने त्यांचे विद्यार्थी वर्ग या अनुभवा थ्रू तुम्हालाही फायदा होणार आहे. बाकी सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत, कॉन्टॅक्ट नंबर आहे, अकॅडमीचा पत्ता आहे. ज्या कोणा विद्यार्थी मित्रांना शिक्षक वर्गांना बॅच जॉईन करायची आहे, बॅच संदर्भात डिटेल जाणून घ्यायची असतील दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करायचा आहे. नक्कीच एक आश्वासन देतोय, ही बॅच तुमचं सेवा अबाधित ठेवण्यासाठी, टीईटी पात्रता धारण करण्यासाठी आणि शिक्षक बनण्याचं स्वप्न साकार करण्यासाठी नक्कीच मदतगार ठरेल, यात तीळ मात्र शंका नाही. पहा, नुकतंच विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्या कार्यालय अमरावती यामार्फत एक प्रसिद्धी पत्रक म्हणा किंवा एक माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. प्रति शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद अम अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, शिक्षणाधिकारी महानगरपालिका अमरावती, अको अकोला आणि मुख्य अधिकारी नगर परिषद अमरावती विभाग. विषय काय होता? शून्य पटाच्या तसेच एक ते पाच पट संख्यांची शाळा तसेच सहशिक्षकांबाबतचा विषय, बरोबर. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की या कार्यालयाचा संदर्भ क्रमांक दोन मध्ये नमूद केलेला, किती मुद्दे दिलेले? चार मुद्दे दिलेले आहेत. त्याच्यामध्ये एकाच कॅम्पस मधील एकापेक्षा जास्त शाळा असल्यास त्यांचे रूपांतर एका शाळेत करावं असं सांगितलंय. एक ते पाच पट संख्या असणारे आपल्या दृष्टीने हा अत्यंत महत्त्वपूर्ण विषय आहे आणि त्याचा परिणाम पुढे काय होऊ शकतो आणि त्याच्यावरती कशा पद्धतीने आता निर्णय प्रक्रिया परत एकदा राबवली हे पण आपण बघूयात.
एक ते पाच पटसंख्या असणाऱ्या शाळांमधील विद्यार्थ्यांचे नजीकच्या शाळेत स्थानिक भौगोलिक परिस्थितीचा आढावा घेऊन शक्य असल्यास समावेश करावा. अशा समावेश झालेल्या विद्यार्थ्यांना आवश्यक असल्यास वाहतूक भत्ता दरमहा सहाशे रुपये प्रमाणे मिळण्यास प्रस्तावही विहित कार्य कार्यपद्धतीने तात्काळ करण्यात यावा. आणि तिसरा मुद्दा काय दिलेला आहे, शून्य पटाच्या शाळा you DISE क्रमांक बंद करण्याची कारवाई. म्हणजे साहजिकच एक निलिमा टाके गुलाने शिक्षण उपसंचालक अमरावती विभाग यांच्यामार्फत प्रसिद्ध केलेला की ती जे जे शिक्षक वर्ग आहेत त्यांची संख्या पाच पेक्षा कमी असे बंद करण्याचा निर्णय. आणि या हा ज्यावेळेस साधारणतः तारीख इथं आहे कधी बघा नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झाला आणि आपण बघितलं संपूर्ण मीडिया थ्रू अनेक शिक्षण संघटनांकडून या गोष्टींना खूप म्हणजे या बाजूने किंवा याच्या विरोधात अनेक तर्क वितर्क लावण्यात आले आणि त्यातून एक संभ्रम अवस्था निर्माण झाली. आणि यावरच आधारित आजच्या न्यूजपेपरला आलेली बातमी यावरती भाष्य करणारी आहे. पाच पर्यंत पटसंख्या असलेल्या शाळा बंद होणार नाहीत असं सरते शेवटी सचिन प्रताप सिंह आयुक्त ShikshanVibhag यांना जाहीर करावं लागलं. कारण त्या थ्रू बघा का या निर्णय का घ्यावा लागला यामध्ये सगळ्या गोष्टी आहे. आधीचा आदेश घेतला अखेर मागे, म्हणजे जो आदेश घेतला दिला होता अगोदरचा तो मागे घेण्यात आलाय. तुम्ही म्हणता की बाबा हा काय फरक पडू शकतो, विचार करा. अशा भरपूर साऱ्या एकतर आपल्याला बघितलं टेट थ्रीची कारवाई पूर्ण झालेली आहे, एक्झाम झालेली आहे, अजून बऱ्याचशा जागा अपलोड होणार आहेत पवित्र पोर्टलवरती. आणि जर अशा शाळा बऱ्याचशा बंद झाल्या तर त्याचा डायरेक्टली इफेक्ट, डायरेक्टली परिणाम कशावरती होणार आहे, येणाऱ्या नवीन शिक्षकांच्या जागेवरती. म्हणून साहजिकच हा एक खूप मोठा गंभीर प्रश्न निर्माण झाला होता, कारण त्यातून अनेक शिक्षक संघटनांनी या गोष्टीला विरोध देखील केला होता. आता घेतलाय ना निर्णय, त्याचं स्वागतही केलं. बघा काय बातमी आहे. अमरावती विभागीय शिक्षण उपसंचालकांनी मागे आपण पाहिलं आठ ऑक्टोबर रोजी शासकीय एक ते पाच विद्यार्थ्यांच्या शाळा बंद करण्याचा आदेश दिला, परंतु नऊ ऑक्टोबरला संबंधित अधिकाऱ्यांनी तो निर्णय मागे घेण्यात आला. आजची बातमी आहे, शिक्षण आयुक्तांनी शाळा बंद करण्याचा शासनाचा कोणताही मानस नसणे आणि स्पष्ट देखील केलं की असा कोणताही शासनाचा मानस नाहीये की ह्या शाळा बंद कराव्यात. आठ ऑक्टोबर शाळा बंद करण्याच्या आदेशात सर्व विभागीय अधिकाऱ्यांकडून तसा आदेश जारी करण्याची भीती शिक्षकांना व्यक्त. म्हणजे फक्त एका अमरावती विभागाने असं केलं होतं. आता सगळ्या सर्व शिक्षक वर्गांमध्ये एक प्रकारची भीती निर्माण झाली होती की सर्व विभागात असाच निर्णय जारी करतील काय, त्यामुळं खूप आक्रमक झाल्या संघटना. संबंधित अधिकाऱ्यांना विचारणा करून असे आश्वासन दिले होते, त्यामुळे तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांकडून शाळा बंद आदेश मागे घेण्यात आला. त्यानंतर एकाच कॅम्पसमध्ये एकापेक्षा जास्त शाळा असल्यास त्यांचे रूपांतर एका शाळेत करावे. पाच पर्यंत पटसंख्या असणाऱ्या शाळांचे विद्यार्थी नजीकच्या शाळेमध्ये समावेश करण्यापूर्वी भौगोलिक परिस्थितीचा आढावा घ्यावा.
असं गुरुवारी काढलेल्या नवीन आदेशामध्ये नमूद करण्यात आलं. समायोजनाच्या नावाखाली शाळा बंद पाडण्याचा नवीन डाव शिक्षक मुख्याध्यापक संघटनांनी समजून घ्यावा. शाळांचा दर्जा सुधारण्यासाठी खाजगीकरणाविरोधात सरळ सरळ उभे राहावे असे आवाहन शिक्षण तज्ज्ञ अरविंद वैद्य यांनी. म्हणजे खूप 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 मोठी एक बघ म्हणतोय आपण की याच्यातून दुष्परिणाम काय होणार होते. शाळा म्हणजे मराठी शाळांची संख्या जिल्हा परिषदच्या शाळा संख्या कमी होताना दिसेल दिस दिसली असती जर हा जर निर्णय अंमलात आणला असता प्रत्येक विभागामध्ये. आणि साहजिकच जे काही खाजगी संस्था आहेत, खाजगी शाळा आहेत त्याचं स्तोम माजलं असतं आणि पूर्णतः शिक्षण प्रणालीवरच याचा खूप मोठा दूरगामी दुष्परिणाम झाला असता. हा तर शब्द शब्दछल समितीचा आरोप. काय म्हटलंय, नवीन आदेशात शाळा बंद ऐवजी समावेशन असा शब्द आहे, परंतु म्हणजे शब्दछलच आहे. मात्र दुर्गम भागातील शाळा बंद झाल्यावर दलित आदिवासी भटके मुक्त विद्यार्थ्यांना शिक्षणाचा हक्क कसा मिळेल असा प्रश्न काय कायम असण्याची टीका राज्य प्राथमिक शिक्षण समितीचे सरचिटणीस विजय कोरेगावकर. म्हणजे बघा त्यांचं असं मत आहे की हा शब्द छल आहे एक प्रकारचा, सांगताना ते सांगतायत समावेश करायचा आहे, परंतु त्यांचा इनडायरेक्टली त्यांचा जो उद्देश होता तो शाळा बंद करण्याचा होता असं. आणि त्याचा खूप मोठा परिणाम की जे आदिवासी भागातील किंवा दलित भाग दलित आदिवासी भटके मुक्त विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या हक्कापासून वंचित केलं जातंय काय, असं मत शिक्षण समितीचे चिटणीस विजय कोरेगावकर यांनी व्यक्त केलं. खरंच विचार करायला लागणारी ही गोष्ट आहे. पण सरते शेवटी तुम्हाला सांगितलं, शिक्षणाचा अधिकार सर्व बालकांना आहे, कमी पट संख्येच्या शाळा बंद करणे असा शासनाचा उद्देश नाही असं स्वतः आयुक्त साहेबांना जाहीर करावं लागलं. संबंधित अधिकाऱ्यांना विचारणा केली आहे, त्यांच्याकडून ती चूक झाली आहे. आता नवीन आदेशपत्र जाहीर केले जारी केलं आहे. बघा नक्कीच आपल्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाची अशी बातमी होती. जर या गोष्टी जर खरंच निष्पन्न झाल्या असत्या तर त्याचा खूप मोठा परिणाम आपल्या या संपूर्ण शिक्षण व्यवस्थेवरती झाला असता. एकतर बरेच कालावधी उलटून गेला आहे, टेट थ्री किंवा शिक्षक भरती प्रक्रियेतील महत्व अभियोग्यता चाचणी झाली, आता कुठे पोर्टल चालू होईल अशी आशा लागलेली, अनेक ठिकाणच्या जागा अपलोड आपल्याला होताना दिसतील असं आपल्या मनामध्ये एक प्रकारची आशा पल्लवी झालेल्या होत्या. आणि जर असे जर काही निर्णय आले आणि काही शाळा जर बंद होत असतील तर साहजिकच त्या संपूर्ण शिक्षक जे भरती प्रक्रियेवरती त्याचा खूप मोठा परिणाम झाला असता. म्हणजे विचार करायला लावणारी गोष्ट आहे, विरोध झाला, ठीक आहे, मागे घेतला निर्णय, परंतु अशा गोष्टी जर झाल्या तर त्याही आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. चला विद्यार्थी मित्रांनो, माहिती संपूर्ण डिटेल सांगितली, तुमच्यासाठी आवश्यक त्या सर्व गोष्टी सांगितल्या. माहिती आवडली असेल, विश्लेषण आवडलं असेल तर लाईक करायचे, चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर रजा घेतोय तुमची. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास good bye and take care.